तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना व विद्यार्थी विकास मंडळ आणि साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कला व वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीने एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान स्वच्छ व स्वस्थ भारत अभियानातून पंधरवाडा उपक्रम राबविण्यात आला. त्यात स्वच्छतेच्या दृष्टीने जनजागृती, श्रमदान, ग्राम स्वच्छता आदी उपक्रम राबविण्यात आले.
दिनांक एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या काळात गावातील विविध ठिकाणी श्रमदान करून ग्रामस्वच्छता प्रबोधनातून परिसर स्वच्छ ठेवण्याचा संदेश आदी उपक्रम राबविण्यात आले. तर मंगळवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी या पंधरवाडा स्वच्छ व स्वस्थ भारत अभियाना उपक्रमाची कॅम्पस परिसर स्वच्छ करून महाविद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या सहभागातून संपूर्ण गावातून फेरी काढत स्वच्छतेचे महत्त्व ग्रामस्थांना करून दिले व स्वच्छ गावासाठी विविध घोषणाही दिल्या. या काळात परिसर स्वच्छ ठेवण्याची सामुदायिक शपथ घेणे, सार्वजनिक आरोग्य केंद्र, पशुवैद्यकीय केंद्र, छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसर स्वच्छ करणे, बस स्थानक, ग्रामपंचायत कार्यालय परिसरात श्रमदान करून स्वच्छता करण्यात आली. मंगळवार दिनांक चौदा ऑगस्टच्या समारोप प्रसंगी गावचे सरपंच, सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक वर्गासह विद्यार्थी व विद्यार्थिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी मयुरी घोलप.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व राष्ट्रीय सेवा योजना व विद्यार्थी विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ यांचे कला व वाणिज्य महाविद्यालय बारागाव पिंपरी आपल्या महाविद्यालयामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने जो ठरवून दिलेला उपक्रम आहे स्वच्छ भारत स्वस्थ भारत, या उपक्रमाअंतर्गत एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये ग्राम स्वच्छता असेल किंवा कॉलेजची सफाई असेल किंवा गावामधील प्राथमिक आरोग्य केंद्र आहे किंवा इतर ठिकाणची स्वच्छता आहे, या स्वच्छतेला या कालावधीमध्ये प्राधान्य दिले देण्यात आलेलं आहे. या उपक्रमाअंतर्गत आपण गावामध्ये गावचं प्राथमिक आरोग्य केंद्र, शिवाजी महाराजांचा पुतळा किंवा इतर गावच्या भागामध्ये बस स्टँडच्या ठिकाणी आपण स्वच्छता केलेली आहे व वेळोवेळी स्वच्छतेचं महत्त्व गावाला पटवून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
स्वच्छ भारत स्वस्थ भारत या उपक्रमाअंतर्गत आपल्या महाविद्यालयाच्या वतीने बारागाव पिंपरी येथे ही स्वच्छता मोहीम आज राबवण्यात येत आहे, त्याबद्दल मी महाविद्यालयाचे आभार मानतो.
बारागाव पिंपरी इथे कला व मा कला व महाविद्यालय बारागाव पिंपरी इंग्लिश स्कूल कॉलेज या विद्यालयाने आज बारागाव पिंपरी येथे एक स्वच्छता अभियानाचा काय उपक्रम राबवला आहे. त्या उपक्रमासाठी सगळे शालेय विद्यार्थी, सर्व ग्रामस्थ, गावचे सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे आज ह्या गावामध्ये चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांनी सफाई केलेली आहे आणि शहरी भागात तर होतच आहे, पण ग्रामीण भागामध्ये एक रूढ पडावे म्हणून या विद्यालयाने चांगला उपक्रम राबवल्याबद्दल या विद्यालयाचे एक ग्राम आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने मी सर्वांचं, सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व शिक्षकांचं हे अभिनंदन करतो.
आपल्या कला वाणिज्य बारागाव पिंपरी महाविद्यालयातर्फे स्वच्छ आणि स्वस्थ भारत हे अभियान दरवर्षी राबविले जाते. स्वच्छतेचे महत्त्व हे फार मोठं आहे आणि स्वच्छतेवरच स्वास्थ्य अवलंबून असतं. दरवर्षी आपण जरी प्रोग्राम राबवत असलो तरी कॉलेजमध्ये हा नियमित प्रोग्राम होत असतो. आमचे महाविद्यालय स्वच्छ कसे राहील याच्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतो. आरोग्य चांगलं ठेवायचे असेल तर स्वच्छता ही फार महत्त्वाची आहे आणि स्वच्छता ही स्वतःपासून सुरू केली पाहिजे. आपलं घर स्वच्छ असेल तर आपलं शेजारी स्वच्छ राहतील, शेजारी पाजारी स्वच्छ राहिले तर आपली गल्ली स्वच्छ राहील, गल्ली स्वच्छ राहिली तर आपलं गाव स्वच्छ होईल आणि गाव स्वच्छ झालं तर देश स्वच्छ होईल. त्यामुळं हे अभियान फार महत्त्वाचं आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. कॉलेजमध्ये दररोज आमचं महाविद्यालय स्वच्छ करण्यासाठी धुतलं जातं. मला असं वाटतं दररोज स्व स्वच्छतेसाठी महाविद्यालय धुणारं आमचं एकमेव असं महाविद्यालय असेल आणि कुठेही तुम्हाला कचरा किंवा काही सापडत नाही. आमचे विद्यार्थीसुद्धा त्याप्रमाणे स्वच्छतेमध्ये सहभागी होत असतात, त्यांच्या घरी त्यांची स्वच्छता करत असतात आणि या अभियानाला आमचे सर्व स्टाफ आणि विद्यार्थी सहभागी हातभार लावत असतात. मी या अभियानास शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.